बातम्यांची पहिली पसंत Super Maharashtra News.
नमस्कार, आपण पाहताय माय मराठी न्यूज. मी गणेश वाघमोडे. तर आज माय मराठीच्या रोखठोक गप्पा या कार्यक्रमामध्ये आपण उस्मानाबाद जिल्ह्यातील भूम परंडा वाशी किंवा अन्य भागातून सुद्धा माजी आमदार असतील किंवा आमदार, विद्यमान आमदार, प्रशासनाच्या लोकांच्या मनोगताचा कार्यक्रम घेतलेला आहे. त्या संदर्भातील आज आपण भूम परंडा वाशीचे माजी आमदार ज्ञानेश्वर तात्या पाटील यांच्या निवासस्थानी आलो आहोत. त्यांच्याबद्दल सुद्धा आपण त्यांचा दिनक्रम कसा याबद्दलच्या संपूर्ण हालचालीबद्दल किंवा ते सध्या काय करते त्या संदर्भातील अधिक माहिती घेण्यासाठी आपण आलेलो आहोत. सर्वप्रथम माय मराठीच्या वतीने मी माझ्या आमदार साहेबांचं माय मराठीच्या वतीनं हार्दिक स्वागत करतो. तर त्यांना आपण आजच्या चालू पार्श्वभूमीवरती पहिला प्रश्न असा विचारू की सध्या कोरोनाची परिस्थिती निर्माण झाली आहे, त्या संदर्भात असं पाहायला गेलं तर आपण मागच्या काळामध्ये लोकांच्या कामासाठी तत्पर असायचा, पण असं काय वाटते का की आपल्याला लोकांच्या आपला दिनक्रमामध्ये काय बदल झाला आहे का कोरोनाच्या अगोदर आणि नंतर?
बराचसा बदल झालेला आहे. सकाळी उठल्यापासून 7 वाजता फोन यायला चालू व्हायचं आणि साधारण 9, 10, 11 वाजता माझ्या घरासमोर दुनियेची गर्दी राहायची. त्यामुळं हा करोनानंतरचा फरक, फोन कमी झाले, संपर्क लोकांशी घराला यायचा, ऑफिसला यायचा कमी झाला, त्यामुळं बराचसा फरक या करोनाच्या माध्यमातून झालेला आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं रोज सकाळी उठल्यानंतर मी ऑफिसला जायचो, ऑफिसहून घरी यायचे, लोक भेटायचे, दिवसभर कामात रमून जायचो. त्यामुळं आजची परिस्थिती अशी आहे की काहीच काम नाही, घरातच कोंडून ठेवल्याने वाटतं आणि सगळं बुच्चं बुच्चं झाल्याने सगळं वाटायला लागलं आहे. कारण सामान्य माणसाचा संपर्कच आमच्यापासून गायब झाला. त्यामुळं या तालुक्यातली जनता आठवड्यातून सगळी मंडळी येऊन गेल्याशिवाय माझ्याकडे राहत नव्हती, पण ही करोनापासून बराचसा गॅप आलेला आहे. फक्त फोनवरूनच गॅप चालू आहे. या निमित्तानं अजून बरेचसे लोकांच्या अडचणी आहेत. काय प्रसंग आले, डिलिव्हरीचं पेशंट असेल, बार्शीला जायचं असेल, परांडा पोलीस स्टेशनला त्याची कागदपत्र चेक करून दवाखान्यासाठी कागदपत्र बघून पाठवण्याची व्यवस्था केलेली आहे. या तालुक्यातून पलीकडल्या तालुक्यामध्ये सोलापूर येते. सोलापूरमध्ये ज्यावेळेस एक पेशंट दगावला होता त्यावेळेस परिस्थिती अशी झाली की काहीच करता रात्रीच्याला फोन आला आणि अशाच झाले. मग सकाळी उठून काही परिस्थिती जाणून घेऊन कागदपत्र वस्तू तिथे दवाखान्याशी बोलून ती प्रेत त्या लोकाला इकडून जाण्यासाठी माननीय PSI असतील यांनी कॉन्टॅक्ट करून त्या दवाखान्यामध्ये जाण्याचा प्रयत्न त्या घराच्या मुस्लिम समाजाचं होतं, त्याला सोलापूरला पाठवण्याचे असे बरेच प्रसंग या तालुक्यातल्या लोकांवर आल्यानंतर सोडवण्याचं काम या मतदारसंघाचा माजी आमदार म्हणून मी करत राहिलो. आणि या तालुक्यामध्ये काम परिस्थिती ज्यावेळेस लॉकडाऊन चालू झालं, लॉकडाऊन चालू झाल्यानंतर परिस्थिती सामान्य माणसाची ज्यावेळेस गोरगरिबाची खायची परिस्थिती ज्यावेळेस वाटायला लागली आपल्याला की सामान्य माणसाला आपण काहीतरी मदत करावं लागते, म्हणून सामान्य माणसाला गहू, ज्वारी, तांदूळ आणि एक तेलाची पिशवी ही वाटप केलेलं आहे. वाटप करत असताना शिवसेनेच्या माध्यमातून घोषणा केली, रक्तदान शिबिराच्या माध्यमातून रक्तपुरवठा करण्यात यावा म्हणून माझा चिरंजीव रणजित पाटील यांनी त्यांच्या सगळ्या सहकार्याच्या माध्यमातून मग शिराळा असेल, लोहारा असेल, कपलापुरी असेल या गावात जाऊन रक्तदान शिबिर जवळपास 4-5 गावाला जाऊन रक्तदान शिबिर चालू असताना मान्य तहसीलदारांनी पत्र दिलं की आता रक्तपुरवठा भरपूर झालेला आहे आणि तुम्ही तात्पुरतं थांबविण्यात यावं. त्या दृष्टिकोनातून परत तात्पुरतं थांबवलं आणि पुढच्या कालखंडामध्ये एक शिवसेनेचा माजी आमदार म्हणून जी लोकांच्या अडचणीत आहे ती लोकांच्या अडचणी फोनवरूनच घरी बसून सोडवण्याचं काम करतोय.
तसं पाहायला गेलं तर आपण पाहायला गेलं तर शेतकऱ्यांची भूमपांडवाशीमध्ये शेतकरी वर्गाची संख्या जास्त आहे. लॉकडाऊनमुळे शेतकऱ्यांचा माल जरी बाजारात गेला तर त्याला घेण्यासाठी गिराईक नाही. तरी त्यांचं पाहायला गेलं तर माल हा शेतामध्ये खराब झालेला, नासलेला आहे, सडलेला आहे. तरी आपण प्रशासनाला या संदर्भात काही सूचना दिलेल्या आहेत का माजी आमदार नात्याने?
माजी आमदार या नात्यानं मी माननीय मुख्यमंत्र्याच्या माध्यमातून एक पत्र पाठवलं की तालुक्याच्या माध्यमातून ज्या शेतकऱ्याचा माल लॉकडाऊन असताना पुण्याला पाठवण्याकरता काय पासेस काढून दिलेले आहेत, ज्या लोकाला पुण्याला जायचं असेल मार्केटमध्ये, ज्यावेळेस शासनाने घोषणा केली, भाजीपाला चालू केला, त्यावेळेस परंडा तालुक्यामधून ज्या ज्या लोकाला माझ्याकडे आले त्या त्या लोकाला शेतकऱ्याच्या माध्यमातून जो माल निघालेला भाजीपाल्याचा, आत्ताच माळे गल्लीच्या माध्यमातून परंडा शहरात चिटकून अरुण माळे त्यांचा जावई पुण्यात आहे, रोज तिथून भाजीपाला गोळा करून पुणे मार्केटमध्ये जातो आहे. अशा काही शेतकऱ्याच्या माध्यमातून जे जे माझ्यापर्यंत आले त्याला पासेस काढून कांदा असेल, पपई असेल, भाजीपाला असेल, या लोकाला पासेस करून मार्केटमध्ये पोहोचवण्याचं काम निश्चितपणानं माझ्या आमदारांनी मी केलेलं आहे.
तरी आपण त्यांना थोडा राजकीय प्रवासाबद्दल प्रश्न विचारू. सर्वसामान्य व्यक्ती ते आमदार इथपर्यंतचा प्रवासाबद्दल काय सांगाल?
आम्हाला शिवसेना प्रमुखांनी बाळासाहेबांनी शून्यातून आम्हाला मोठं केलं आहे. आमच्या स्वप्नात सुद्धा आम्हाला वाटत नव्हतं की आम्ही 10 वर्ष आमदार राहू शकत. एक शिवसेनेची उपकाराची जाणीव म्हणून आणि शिवसेनेचा फाउंडर म्हणून माननीय शिवसेना प्रमुखाच्या माध्यमातून आम्ही काम करत आल्यामुळं आयुष्यामध्ये मला न कमी पडण्याइतकी ताकद शिवसेना पक्षाने दिलेली आहे. म्हणून जोपर्यंत शिवसेनेचा भगवा ध्वज माझ्या खांद्यावर आहे, कितीही वाईट प्रसंग आले तर तो ध्वज खाली टेकवणार नाही एवढं तुम्हाला शब्द देतो. आणि सगळ्याच्या आशीर्वादानं, या माझ्या भूम परांडा वाशी मतदारसंघाच्या आशीर्वादानं, जनतेच्या आशीर्वादानं 100% माझं चांगलंच झालेलं आहे, वाईट काहीच झालेलं आहे. म्हणून जनतेच्या वतीनं व तालुक्यातल्या सर्व लोकांच्या वतीनं मी या करोनाच्या बाबतीमध्ये सगळ्याला सुरक्षित लॉकडाऊन असेल, लॉकडाऊन पाळण्याचा प्रयत्न करा म्हणणार आहे. आणि ज्या ज्या प्रसंगामध्ये एक चांगली पद्धतीची वागणूक सगळ्या अधिकाऱ्याच्या माध्यमातून दिलेली आहे. रेशनचा माल आलेला असेल, लॉकडाऊनच्या संदर्भामध्ये लॉकडाऊनमध्ये गॅप ठेवूनच सगळ्यांनी माल नेलेला आहे. त्यामुळे या तालुक्यामध्ये सगळ्यात कमी लॉकडाऊनच्या माध्यमातून सगळ्या अधिकाऱ्याला कमी त्रास झालेला आहे, सगळ्यालाच कमी त्रास झाला आहे. त्यामुळं या कार्यक्रमाच्या निमित्तानं आज आलात आपण, तुमच्या न्यूजचं सगळ्याच्या वतीनं, तालुक्याच्या वतीनं व माझ्या मतदारसंघातल्या सगळ्या लोकांच्या वतीनं मी या मतदारसंघातला माजी आमदार म्हणून या मतदारसंघाच्या व्यथा आपण या महाराष्ट्रामध्ये सगळ्याला पोचवल्या, त्याबद्दल सगळ्याच मी मनपूर्वक आभार मानतो.
तर दुसरा प्रश्न असा विचारू की सध्या वर्तमानपत्रामध्ये असे आपल्याबद्दल लेख पाहायला मिळतात की आपण लोक लॉकडाऊनच्या परिस्थितीमध्ये शेतीकडे जास्त लक्ष प्रदर्शित केलेलं आहे. तर आपण सध्या शेतीमध्ये काय काय कामे करता?
या माझ्या मतदारसंघामध्ये 10 वर्ष आमदार असताना सुद्धा सकाळी 7 वाजता मी शेतात यायचो आणि मला शेतीचा लहानपणापासून नाद आहे. त्यामुळं माझ्याकडं कायमस्वरूपीचा ऊस असतंय, कायमस्वरूपाचं घरचं दूध असतंय, कायमस्वरूपाचं माझ्याकडं 20-25 जनावर असतंय. त्यामुळं मला सकाळी 7 वाजल्या की मी पहिल्यांदा आमदार असताना, आमदार नसताना 7 ते 8:30पर्यंत मी शेतामध्ये असतो आणि मला शेतीचा नाद असल्यामुळं या शेतकऱ्याच्या मुलाच्या माध्यमातून मला या मतदारसंघातल्या लोकांनी निवडून दिलं आहे. त्यामुळं या मतदारसंघामधले शेतकऱ्याचा कुठला प्रश्न आहे हे 100% मला माहीत आहे. म्हणून माझा प्रोग्राम सकाळी 7 ते 8:30पर्यंत शेतात असतो. सकाळी 8:30ला गावात गेल्यानंतर घरी जातो, आंघोळ पिंघोळ करतो आणि ऑफिसला बसतो.
तसं पाहायला गेलं तर तात्यासुद्धा शेतीकडे जास्त लॉकडाऊनच्या परिस्थितीमध्ये त्यांनी लक्ष केंद्रित केलेलं आहे. आता आपल्याला दुसरा प्रश्न असा विचारतो की कोरोनाची परिस्थिती सध्या संपूर्ण देशामध्ये उद्भवलेली आहे. सरकारकडून सुद्धा जास्तीचे उपाय, खबरदारीचे उपाय घेतले जातात, तरी पण मुंबई असेल, पुणे असेल, अनेक मोठ्या मोठ्या शहरामध्ये रुग्णांची वाढ होते. तुम्हाला काय वाटतं, का रुग्णांची वाढ कशामुळे होत असेल?
तिथल्या लोकांनी संयम ठेवून लोक वागत नाही. ते कोरोनाचा विषय जसं ग्रामीण भागामध्ये जेवढं पाळला जातो तसं शहरामध्ये ते पाळल्या जाय नाही. आणि लोकांनी जोपर्यंत कोरोनाच्या माध्यमातून जोपर्यंत शासनाने दिलेले नियम पाळत नाहीत तोपर्यंत तिथले पेशंट वाढतच राहणार आहेत. म्हणून जनतेने तिथला एक विचार केला पाहिजे, आपण आपल्या घराला सुरक्षित ठेवायचं असेल तर आपण आपल्या घरामध्ये थांबलं पाहिजे. अशी परिस्थिती मुंबई, पुणे या लोकांना नाही आहे. त्यांची परिस्थिती अशी, भाजी आली की गर्दी करत. आपण बघतो मुंबईला झालं, पुण्याला झालं, ठाण्याला झालं, या शहरामध्ये लोकांना त्याचा विचार गमही काय वाटत नाही. गर्दी झाल्यानंतर तो संशय वाढतोय, त्यामुळे तिथले पेशंट वाढले. ग्रामीण भागामधली अशी परिस्थिती नाही.
तरी भूम परांडा वाशी या मतदारसंघातील जनतेला कोरोनाच्या पार्श्वभूमीवर माजी आमदार नेत्यांना आपण काय सल्ला द्याल?
या माझ्या सगळ्या मतदारसंघातल्या तिन्ही वाशी, भूम, परांडा या तिन्ही मतदारसंघातल्या लोकांना मी विनंती करणार आहे की बाहेर गावाहून आपल्या गावामध्ये लोक आले तरी त्याला 14 दिवस बाहेरच ठेवायचं आणि बाहेर ठेवत असताना आपल्या प्रत्येकाच्या गावामध्ये प्रत्येकाने काळजी घेतल्यानंतर निश्चित या तालुक्यामध्ये, या मतदारसंघामध्ये कोरोनाला आम्ही थारा देणार नाही अशी परिस्थिती माझ्या तालुक्यातल्या जनतेनं 100% ठरवलेली आहे. त्यामुळं या मतदारसंघातल्या लोकांनी जेवढी शासनाच्या माध्यमातून सूचना येतील त्या पद्धतीनं सगळ्यांनी राहावं अशी कळकळीची विनंती करून या तालुक्यामध्ये कोरोनाचा एकही पेशंट सापडला नाही पाहिजे हे निश्चय करून आपण सगळ्यांनी वागण्याचा प्रयत्न करावा अशी विनंती करणार आहे.
तर आणि सगळ्यात शेवटचा आणि सर्वांच्या मनातला प्रश्न असा विचार की लॉकडाऊन संपल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम काय करायला आवडेल?
माझ्या मतदारसंघातल्या लोकांना मला लॉकडाऊन संपल्यानंतर सगळ्याला भेटणार पहिल्यांदा, कारण माझा आणि जनतेचा एवढा संबंध आहे. कारण आजची परिस्थिती आहे की मी येड्यासारखे गप बसलेलो आहे, कारण बाहेर जाता येईना, घरातून जेवढ्यात फोनवर लोक एक बैठक बोलून सगळ्याच्या तोंड बघितल्यानंतर, संबंध आल्यानंतर एक आत्म्याला शांती मिळेल आणि सगळ्या लोकांना एक आनंद होईल. सगळेजण परत एकत्र येऊन चांगल्या पद्धतीने या शिवसेनेचं काम वाढवण्याचा मी प्रयत्न करणार आहे आणि जनतेची सेवा करण्याची मान्य शिवसेना प्रमुखांनी मला जो विधानसभेला तिकीट देऊन आणि या जनतेनं मला निवडून देऊन जे माझ्यावर उपकार केले त्या उपकाराची परतफेड मी जोवर जिवंत आहे तोवर निश्चितपणानं शिवसेनेच्या माध्यमातून मी लोकांचं करणार आहे.
जसं पाहायला गेलं तर आज आपल्यासोबत भूम परांडावाशीचे माजी आमदार ज्ञानेश्वररावजी पाटील साहेब होते. त्यांनी अनेक प्रश्नांवरती त्यांचा दिनक्रम असेल किंवा अन्य गोष्टींबद्दल त्यांनी केलेल्या उपाययोजना सर्व प्रश्नांवरती त्यांनी चांगल्या पद्धतीने उत्तर दिलेले आहेत. कॅमेरामॅन सचिन गुरवसह गणेश बांबळे, माय मराठी न्यूज, परांडा, उस्मानाबाद.
ओके.